जगदगुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा सुरू होत असल्याने पुणे ग्रामीण पोलीस दलाकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की ठेऊर फाटा चौक येथून पुणे बाजूकडून सोलापूरकडे येणारी वाहतूक दिनांक दोन जुलै रोजी दुपारी तीन वाजेपासून चार जुलै रोजी रात्री बारा वाजेपर्यंत ठेऊर फाटा केसन वाघोली राहू पारगाव चौफुला मार्गे जातील चौफुला चौक येथून सोलापूर बाजूकडून पुणे बाजूकडे येणारी सर्व वाहतूक दिनांक दोन जुलै रोजी दुपारी तीन वाजेपासून तीन जुलै रोजी रात्री पर्यंत चौफुला पारगाव राहू वाघोली मार्गे पुण्याकडे जातील वाघापूर चौफुला येथून जेजुरी व सासवड बाजूकडून उरळी कांचनकडे येणारी सर्व वाहतूक दिनांक दोन जुलै रोजी दुपारी तीन वाजेपासून तीन जुलै रोजी रात्री बारा वाजेपर्यंत सिंगापूर वनपुरी झेंडेवाडी दिवे घाट या मार्गे जातील आष्टापूर फाटा येथून शिक्रापूर व लोणीकंद बाजूकडून कांचनकडे येणारी सर्व वाहतूक दिनांक दोन जुलै रोजी दुपारी तीन वाजे पासून तीन जुलै रोजी रात्री बारा वाजेपर्यंत आष्टापूर फाटा शिक्रापूर कोरेगाव भीमा लोणीकंद या मार्गे व सोलापूरकडे जाणारी सर्व वाहने आष्टापूर राहू पारगाव चौफुला या मार्गे जातील केळगाव चौफुला येथे सोलापूरहून पुण्याकडे येणारी सर्व वाहने तीन जुलै रोजी रात्री वाजेपर्यंत केडगाव चौफुला पारगाव राहू केसनंद वाघोली या मार्गे पुण्याकडे जातील आणि सोलापूर बाजूकडून व सातारा बाजूकडून पुण्याकडे जाणारी सर्व वाहने चार जुलै रोजी पहाटे दोन वाजेपासून चार जुलै रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत केडगाव चौफुला पारगाव राहू केसनंद वाघोली या मार्गे पुण्याकडे जातील तसेच पुणे बाजूकडून सोलापूर बाजूकडे जाणारी सर्व वाहने पाच जुलै रोजी पहाटे दोन वाजेपासून पाच जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत केडगाव चौफुला पारगाव नाहवरे काष्टी दौंड कुरकुम या मार्गे जातील भुलेश्वर फाटा येथून यवतकडे येणारी सर्व वाहतूक तीन जुलै रोजी पहाटे दोन वाजेपासून चार जुलै रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत सोलापूर बाजूकडे न जाता पुणे बाजूकडे जातील कासुर्डी टोलनाका येथून पुणे बाजूकडून सोलापूर बाजूकडे येणारी सर्व वाहतूक तीन जुलै रोजी पहाटे दोन वाजेपासून चार जुलै रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत कासुर्डी टोलनाका येथून परत जातील अथवा उरळी कंचन मार्गे पर्यायी मार्गांचा वापर करतील कुरकुम येथे सोलापूर बाजूकडे येणारी वाहतूक चार जुलै रोजी पहाटे तीन वाजेपासून चार जुलै रोजी रात्री आठ वाजेपर्यंत दौंड काष्टी या मार्गे जातील दौंड उड्डाण पूल येथे अहमदनगर कडून येणारी सर्व वाहतूक चार जुलै रोजी पहाटे तीन वाजेपासून चार जुलै रोजी रात्री आठ वाजेपर्यंत गुंजखेळा चौक येथे सुपा बारामती कडून येणारी सर्व वाहतूक दिनांक पाच जुलै रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते सहा जुलै रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत कुरकुम मार्गे जातील सर्व नागरिकांना विनंती आहे की दिलेल्या सूचनांचे पालन करून प्रशासना सहकार्य करावे ही विनंती धन्यवाद महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे अशाच नवीन आता साबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद